संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. परमात्मा सर्व पदार्थाच्या आत बाहेर भरून उरला आहे. सर्व द द्वैताचा त्याग होऊन त्याला ते अद्वैतच सत्यत्वाने उरी उरेल आहे. त्या परमात्मा ज्ञानानेच सर्व दुःखे निवृत्त होऊन मन शांत होईल. त्या ब्रह्मतत्वातून मन काढू नको. परमात्म्याच्या ठिकाणी जर मन ठेवले तर मुशीत ओतलेला रस जसा मुशीच्या आकाराचा होतो त्याप्रमाणे ब्रह्मचिंतन करणारे मन ब्रह्मरूप होईल. मन जर ब्रह्मरूप झाले तर आपोआपच जन्ममरणाच्या येरझारा चुकतील. अशा सहज ब्रह्मरूप अवस्थाने भक्तीने तुला परमानंद प्राप्त होईल. असे तुला ठाऊक असता तू नेणता का होतोस? मागील अनंत जन्मात या विषय विचाराचा लाभ तुला झाला नाही. तो लाभ या खेपेच्या मनुष्यपणाच्या मापाने पदरात पाडून घे. एक रस वटवृक्षाच्या पोटात जसे वटबीज आणि वटबीजाच्या आत जसा वटवृक्ष असतो त्याप्रमाणे वाढलेल्या एवढ्या जगरूपी विस्तारात तू आपणाला साठव, म्हणजे आत्मत्वाने पहा. सत्व रज तम हे गुण विचाराने लय पावले असता त्यांचे अधिष्ठान जे परमतत्व हे उरते. त्या परमतत्वासच मुख्य साध्य करून त्यालाच अनुसर. सूर्याच्या किरणामध्ये व्यवस्थित रीतीने तेज कोणी बसविले आहे वगैरे तत्वज्ञानविषयक युक्ती आहेत. त्या परमात्मा तत्वाच्या व्याप्तीविषयी श्री गुरु सांगतात. जळावरील तरंगाचा भेद ज्याप्रमाणे वस्तुतः नसून दिसतो त्याप्रमाणे परमानंद जो परमात्मा त्याच्या ठिकाणी मिथ्या भेद नसताही दिसतो. तो निश्चयाने टाकून दे, म्हणजे परमानंद स्वरूप होईल. परमानंद स्वरूप स्थिती झाल्यावर जरी हा भास दिसला तरी त्यात परमात्मा स्वरूपाविषयी शिवाय दुसरे काही नाही. जळाने जल प्याले असता, ओघाने ओघ गिळला असता, सागराच्या पोटात नदी शिरत असता समुद्र त्याला आडवाट करीत नाही. त्याप्रमाणे परमात्मा श्रीहरी तुला आपल्या पोटात साठवून घेईल. त्या स्वरूपाच्या ठिकाणी जग परतून लयाला जाईल. त्याप्रमाणे मोहादिकही उरणार नाही. त्या ठिकाणी तो परमात्मा सिंधूच सर्व प्रकाराने असतो. याप्रमाणे तू परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ऐक्य होण्याच्या उपायाची गर्दी केलीस तर तू हरिरूपाशी ऐक्य पावशील. अशा सुखाच्या सोहळ्यात तुझ्या ठिकाणीही प्रेमसुख वाढेल. त्या सर्व व्याप्त असलेल्या सुखाच्या सुखात त्या सुख म्हणण्याला मी तू पण उरले आहे कोठे? भक्तभावही नाहीसा झाला. शिव जो सर्वत्र व्याप्त ईश्वर त्याच्याकडे मोहरे म्हणजे विचाराची दृष्टी गेली असता तो ईश्वरही शिवी म्हणजे परमात्मा स्वरूपात विरून जातो. अमृताच्या ठिकाणची गोळी सर्व वर्णन करू लागले असता ते बोलच बोबडे होतात. अशा प्रकारचे अनंत जन्माच्या ठिकाणचे संपादन केलेले मनात उर असलेले पुण्य संस्काराने त्या पुण्याची गुढी ज्याने उभारली त्याला ते अमर स्वरूपाच्या ओघामध्ये ऐक्य करून देण्याचे ऐश्वर्य जीवलग जे माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांची अनन्य भावाने भक्ती केली असता सापडेल असे माऊली सांगतात. आत्मज्ञानाचे सुख अंतःकरणातच पहा. नुसत्या ओंकाराच्या गोष्टी बोलणे फुकट आहे. तू नाभिस्थानाच्या ठिकाणी उत्पन्न होणारा नाद ऐकतोस, परंतु बिंदू या पदाने बोध करून देणारे परमतत्व पाहत नाहीस. ते परमतत्व एवढे कोंदाटले आहे की त्याची व्याप्ती अगाध असून ते आत बाहेर सर्वत्र आहे. अंतर्मुख दृष्टीने निवृत्तीच्याही शेवटी असलेल्या परमात्म तत्वाची भेट मला झाली असे माऊली ज्ञानदेव सांगतात. मनाचे मूळ जी परमात्मा वस्तू त्याविषयी मी जे सांगेन ते ऐक, दाखवेन ते पहा. त्याचा जर तुला आठव झाला तर तुला चमत्कार वाटेल. चमत्कार म्हणजे हाच की या अविद्यारूप रात्री म्हणजे रात्रीमध्ये आत्मज्ञानरूपी सूर्याचा उदय झाला कसा, हा प्रकार संध्याकाळी सूर्य उगवल्यासारखा वाटेल. अशा या आत्मबोधाच्या आनंदरूपी समुद्रात तू जन्मभर बुडून राहा. तो परमात्मा माझ्या दृष्टीस पडताच त्याला मी मनात धरून श्री गुरु निवृत्तीरायांच्या चरणी राहिलो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. जिवंत असताना परमात्मा न करती स्वैराचार केला, परंतु ते परलोकी मात्र ते वाईट आहे. या देहात येऊन मरण साध्य करून पुन्हा जन्माला येण्याचे बंद केले पाहिजे. एरवी मनुष्य मरतात ते त्याचे मरण नसून या देहातून ते दुसऱ्या देहात जातात. ज्याला आत्मज्ञान होते त्याचे अज्ञान निवृत्त झाल्यामुळे पुन्हा जन्माला येण्याचे कारण राहत नाही. अशा तऱ्हेचे मरण जिवंतपणीच साधले पाहिजे. हे मरण साधून आपण ब्रह्मरूप आहोत असे जाणून राहिले पाहिजे. ज्ञानवानाचा देह प्रारब्धाप्रमाणे असतो म्हणून तो जपण्याचे कारण नाही. वरीलप्रमाणे माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल यांच्या चरणावर मरण साधावे असे माऊली सांगतात. श्री निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात की परमात्म्याचे ज्ञान करून घेशील तर तुझे मन त्या परमात्म्याचे ठिकाणी लयाला जाईल. अशी मनाची स्थिती झाली म्हणजे जीवनमुक्ती हेच रत्न तुझ्या अंतःकरणात साठविले जाईल. म्हणून हे ज्ञानदेवा, तू फार धन्य धन्य आहेस. अशा तऱ्हेची माझ्या निवृत्तीरायांनी मजवर कृपा करून माझे आत्मस्वरूप मला दाखविले. दुसरे असे सांगितले की हे ज्ञानदेवा, तू सद्गुरुमुखाने श्रवण केले असल्यामुळे तुला ज्ञान होऊन मोक्ष प्राप्त होईल असे माऊली सांगतात. ज्याच्या ठिकाणी सर्व कला आहेत पण स्वरूपदृष्टीने ते वेगळे आहे असे ते परमा परमतत्व जाणून स्वस्थ राहा. पण याला मनाची अनुकूलता पाहिजे. याकरिता त्या मनाला मोठेपणा देऊन परमात्मतत्व जाणून घे. निर्विषय निराकार अमर्याद असे जे परमतत्व ते तू होऊन राहा. सर्व कलांचा प्रकाशक माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते सर्व व्यापक आहेत, त्याचे ज्ञान करून घे असे माऊली सांगतात. जगातील अविवेकी पुरुष देवप्राप्तीचे खरे साधन काय आहे ते कळल्यामुळे तीर्थयात्रा वगैरे साधने करण्याकडे सैरावैरा धावत असतात. लोकांच्या मागे लागून फुकट भटकून तू फार कष्टी झाला आहेस. अशा धावाधाव करून काय उपयोग? ज्या परमात्म्याच्या प्राप्तीकरता ते धावत आहेत तो परमात्मा रात्रंदिवस तुझ्याजवळ आहे, पण त्याची भेट मात्र तुला होत नाही. सर्व जीवांचा जीव तो जो परमात्मा आहे तो तुला कळत नाही. जीव व परमात्म्यात भेद नाही याचे ज्ञान तू आपल्या हृदयामध्ये करून घे. खरे पाहिले तर परमात्मा जसा व्यापक आहे आहे तसा जीवही व्यापक आहे. हे ज्ञान योगी लोकांना असते, सामान्य लोकांना नसते. जीव हा परमात्म्याहून भिन्न आहे असे म्हणशील तर शरीर त्यागानंतर जीव कोठे राहतो ते सांग पाहू. साभास बुद्धी शरीरात जशी आली तशी ती प्रारब्ध संपल्यावर कोठे गेली व जाऊन कोठे सामावली हे तुम्ही शहाणे म्हणवता तर सांगा पाहू. तसेच जन्माला कोठून आला व तो कोठे गेला याचे उत्तर द्या. तुम्हाला जर ते माहीत नसेल तर संतांना शरण जाऊन विचारा असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तुला जीव ब्रह्मैक्य ज्ञान सांगेन असे श्री गुरूंनी अभयदान दिले. त्याप्रमाणे उपदेश केल्यामुळे ब्रह्मसाक्षात्कार झाला. विषयाचा प्रकाश करण्यामध्ये मनासारखे साधन नाही आणि याच कारणामुळे मनात ब्रह्म सहज स्वभावाने प्रकाशित झाले. माझी योग्यता नसताना श्री गुरु निवृत्तीरायांनी मजवर अनुग्रह केल्यामुळे मी ब्रह्मस्वरूप झालो असे माऊली सांगतात. गुरुमुखाने ते ब्रह्म तू आहेस असे समज असा उपदेश केल्यानंतर आपणच आपणाला उपदेश करावा तो दृढ निश्चय होण्याकरिता अगोदर तत्त्वम पदार्थाचा शोध घ्यावा, मी व परमात्मा शोधावा हा विचार करावयाचे सोडून माईक पदार्थाच्या ठिकाणी कशाला हिंडत बसावे. त्यापेक्षा संतांना शरण जाऊन त तपामध्ये व्यापक असलेले ब्रह्मस्वरूप आपल्या ठिकाणी जागते जागी जसे आहे तसे पाहावे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. शरीराबरोबरच जीवकला त्यात उत्पन्न झालेली दिसते. ती जीवकला शरीरात कशी प्रविष्ट झाली, त्याची रचना कशी आहे हे कोणालाही कळत नाही. एवढ्याकरिता स्थूल दृष्टी टाकून सूक्ष्मदृष्टीने मुख्य सिद्धांताचा विचार कर. शरीरावरचे लेणे कालाच्या योगे नाश पावणारे अंगावर घालतोस, पण आपल्या घरातील मुख्य परमात्मा ठेवा तू समजत नाहीस. अणू एवढा अत्यंत सूक्ष्म कण असताना सुद्धा तो डोळ्यात डोळ्यास देह तादात्म्यामुळे सहन होत नाही. मग तू असा परमात्म रूप मुक्तीचा सोहळा कसा पाहणार? पाण्यामध्ये पाणीपणा तो तरंगांमध्ये दिसतो, पण पुन्हा तरंग नष्ट झाल्यानंतर तो पाणीपणा पाण्यातच विलीन होऊन जातो. त्याप्रमाणे अस्ति भाती प्रिय हे परमात्म्याचे स्वरूप आहे. ते या ठिकाणी प्रतीतीला येते. जगत प्रतीती नष्ट झाल्यानंतर अस्ति भाती प्रिय त्याचे भाव परमात्म्याचे ठिकाणी म्हणजे पर परमात्म रूपच असतात. हे रखुमादेवीचे पती व माझे पितावरील जीवांच्या ठिकाणी आत्मज्ञानाचा व्यवहार होण्याविषयी तू त्यांना सहाय्य कर असे माऊली सांगतात.
पाहणे म्हणजे ज्ञान, पाहते म्हणजे ज्ञाता. दृश्य द्रष्टादी भाव एका बाजूला सारून परमात्म्याला पाहू गेलास तर तो परमात्मा तूच होशील. परमात्मा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी आहे असे जाण, त्याच्याशिवाय साधन नाही. सूर्यप्रकाश अंधाराच्या विरोधी आहे, पण आत्मप्रकाश मात्र सूर्याचे व अंधाराचे तम म्हणजे अज्ञान प्रकाशित करतो. या आत्मज्ञानाच्या वर्माचा श्री गुरु कृपेने मी अनुवाद केला असे माऊली ज्ञानदेव सांगतात. हे श्रीकृष्णा, तू माझा व मी तुझा झालो या दृष्टीने तुझ्या माझ्या स्वरूपात ऐक्य झाले तर आता तेथे द्वैत कोठून राहणार? तू तोच मी आणि मी तो तू असा उभयताचे स्वरूपात ओतप्रोत भाव आहे. पण जीवांना अज्ञानामुळे भेद वाटतो. निर्गुण स्वरूप परमात्माच मायायोगाने भक्तावर अनुग्रह करण्याकरिता सगुण रूप धारण करतो आणि अज्ञान नाहीसे झाले की निर्गुण व सगुण एकच आहे असे कळते. जीवाचे जीवन जो परमात्मा तो कोणाच्या ठिकाणी आहे हे सहज कळेल असे माऊली ज्ञानदेव सांगतात. अरे जीवा, मनुष्य देहासारखे अमोलिक रत्न तुला प्राप्त झाले असताना तू ब्रह्माला का ओळखत नाहीस? ते ब्रह्मस्वरूप पाण्यामध्ये बुडत नाही, अज्ञानी लोकांना कळत नाही. जे लाभले असता चोरांची भीती नाही अशी ब्रह्मवस्तू हे शहाण्या, तू त्या वस्तूचे सेवन कर. गुरुमुखातून ब्रह्मज्ञान श्रवण केल्यामुळे ती अविनाशी वस्तू मला मिळाली असे माऊली ज्ञानदेव सांगतात. हे पांडुरंगा, तुला प्रेमळ भक्त सगुण रूपाने जाणतात, तथापि वास्तविक जाणावयाचे तुझे निर्गुण रूप ते त्यांच्या दृष्टीला दूरच असते. सिंह मोकळा नसून विहिरीजवळ बांधलेला असेल तर आपले प्रतिबिंब विहिरीत पाहून त्याच्याशी ऐक्य करण्याची जशी त्या सिंहाला चेतना उत्पन्न होते, त्याप्रमाणे तुला पाहिल्याबरोबर तुझे यथार्थ स्वरूप पाहण्याची चेतना त्या प्रेमळ भक्तांना उत्पन्न व्हावी असे कर. त्याचे निर्मळ प्रेम पाहून त्याच्या डोळ्यापुढे सगुण रूपाने का प्रगट होतोस? जर तुला ठाऊक आहे की या सर्व भूतमात्रामध्ये आपणच व्याप्त, तरी मग त्यांना निर्गुण रूपाने भेट देण्याचे सोडून सगुण रूपाने भेट देण्याच्या आवडीने का जातोस? असे दुसरेपणा वाचून हा द्वैताचा खेळ तू मानला असून त्यात निर्गुण रूपाने तुला पाहणाऱ्याचा जय किंवा सगुण रूपाने पाहणाऱ्याचा पराजय, पण हे दोन्हीही जय पराजय तुझ्या स्वरूपा वाचून दुसरीकडे नाही. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल, तुम्ही असा विचार कर की त्या भक्तांना तुझे निर्गुण रूप जाणण्याशिवाय दुसरा काय विषय आहे, असे माऊली सांगतात. मनातील संकल्प विकल्प नाहीसे झाल्यावर ते मन मनपणाने शिल्लक राहत नाही. त्या ठिकाणी परमात्माच एक शिल्लक राहतो. त्याचे ज्ञान तू का करून घेत नाहीस? तो परमात्मा ज्ञानाने दिसतो, तरी पण तो निराकार असल्यामुळे त्याला हाताने धरता येत नाही. अशा तऱ्हेचा जो परमात्मा, त्याचे ज्ञान होण्याकरिता संतांना नम्र होऊन मला त्या परमात्म्याचे ज्ञान करून द्या अशी विनंती करावी लागते व हे वर्म क्वचित लोकांनाच कळते. संतांचे कृपेने ज्ञान होते हे मला श्री निवृत्तीरायांच्या प्रसादाने कळले असे माऊली सांगतात. तीर्थयात्रा यांचे महत्त्व तोपर्यंतच आहे जोपर्यंत आत्मज्ञान झाले. आत्मस्वरूपाविषयी वेद, मान धारण करतो. श्रुती व इति नैते असे इन फिरते. अशा स्वरूपाची असलेला आमानंद भागोत अरूपाविषयी आस्था न बाळगता मिथ्या मायेचा भूमात पडून उगाच साधनाचा हव्यास करतोस. आत्मा हे तुझे स्वरूप आहे असे असता त्याचे करता अन्य साधनाची खटपट केलीस तर स्वरूपभूत सुखाला आनंदू आनंदून महान विनाकारण तू भोगत आहेस. हे जगताचे अवडंबर बघून ते सत्य किंवा सध्या हा विचार न करता तू स्वैर धावतो धावतो आहेस. जसे तहान भागविण्याकरिता पाणी समजून मृगजळाकडे धावत जाणारी हरिण फुकट मरते तसे हे तुझे मन धावत आहे. वास्तविक तुला अनन्य साधनामध्ये अन्य साधनामध्ये कष्ट करण्याचे कारण नाही. ते असे म्हणशील की शरीर निर्वाहाकरिता कष्ट केले पाहिजे, परंतु ते तुझे म्हणणे चुकीचे आहे. कारण प्रारब्ध बलाने ज्याचे अन्नोदक जेथे असेल ते ब्रह्मदेवालाही चुका नाहीत. अमर्याद परमात्मा सुख सोडून विषय सुखाची इच्छा होणे म्हणजे तुला दरिद्रीपणाचे डोहाळेच होत आहेत. प्रत्यक्ष ठेवासमोर असता डोळे झाकण्याची दुर्बुद्धी तुला का होते? म्हणून क्षुल्लक असलेले हे विषय सुख टाकून अमर्यादित असे आत्मसुख त्याचा उपभोग घे. ज्याच्या सत्तेवर तू व जगत चाललेले आहे त्या आत्म्याच्या ठिकाणी मागील सर्व संचित कर्म लय पावते. तुझ्या दृष्टीने बंध मोक्ष असले तरी त्या दोन्हीही अवस्था तुझ्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नाही. परंतु तुला बायको, मुलगा, पैसा यांच्याशिवाय निष्कारण मोह आहे. परंतु तू जर आत्मचिंतन केलेस तर हा मोह मिथ्या आहे असे तुला समजून येईल. तुझ्या शरीरात नखशिखांत व्यापून राय राहिलेला रखुमादेवीचे पती व माझे पिताश्री श्री विठ्ठल ते तुझ्या हृदयात अखंड वास करीत आहेत. त्याचे ध्यान सतत करीत जा असे माऊली सांगतात. तू पंचाग्नी साधन करून धुराचे घोट का घेत बसला आहेस? त्याचा एक उपयोग नाही. उलट तत्वमसी महावाक्योपदेशाने आत्म्यास ओळखून घे. याप्रमाणे ब्रह्मज्ञान करून घेऊन परमात्म्याचे सगुण स्वरूपाविषयीची भ्रांती टाकून दे. अरे, तत्वमसी महावाक्यांनी सांगितलेले निर्गुण ब्रह्म स्वतः तूच आहेस. याचा अर्थ रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते मीच आहे असा तुझा निश्चय होईल. म्हणजे तुझ्यामध्ये व परमात्म्यामध्ये भेद राहणार नाही असे माऊली ज्ञानदेव महाराज सांगतात. घटापटादी अनात्म दृश्य पदार्थ काय पाहत बसला आहेस? पदार्थात पाहणे म्हणजे आत्मा नाही. याकरिता दृश्य पदार्थ पाहण्याचे टाकून दे. पाहण्यास योग्य असा आत्माच पहा. आत्माच पाहिलास म्हणजे आत्मज्ञान झाले तर त्या ठिकाणी बोलणे खुंटते, म्हणजे शब्द मावळतो. त्या बोलण्याचे मौन निशब्द आत्म्याच्या ठिकाणी होते. रखुमादेवीचे पती माझे पिता श्री विठ्ठल, त्याला पाहण्याची म्हणजे अनुभवण्याची खूण श्री गुरुकृपेने प्राप्त होऊन बोलणेच खुंटून जाते असे माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात.
कापूर व अग्नी याचा संबंध झाला असता दोघांचाही नाश होऊन जातो. त्याप्रमाणे परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी अहंकाराचे ऐक्य भाव झाला असता तेथे अहंभाव किंवा परमात्मभावही उरत नाही. त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी अहंकाराचा कालत्रयी संबंध नाही असे स्पष्ट असताना देहाचा अभिमान घेऊन का भुललास? रखुमादेवीचे पती व माझे पिता श्री विठ्ठल यांची खूण ब्रह्मानुभवी पुरुषच जाणतात असे माऊली सांगतात. स्वप्नवत असलेल्या या स्थूल शरीराचा मी म्हणून तू अभिमान का धरीत आहेस? या तुझ्या देहाभिमानामुळे तुला मोक्षसिद्धी प्राप्त होणार नाही. सूक्ष्म, स्थूल कारण व महाकारण या चार शरीरांचे शाब्दिक वर्णन पुष्कळ लोक करतात, पण त्या शब्दावडंबराचा काही एक उपयोग होणार नाही. परमात्मा एक आहे असे म्हणावे तर त्याच्याशिवाय दुसरा पदार्थ कोठे आहे? काही एक नाही. ज्याच्या ठिकाणी एक म्हणणे ही सहन होत नाही त्या ठिकाणी द्वितीयत्व कोठून आणणार? याप्रमाणे स्थूल सूक्ष्म देहाचा विचार केला असता या दोघांचे भान जेथे होत नाही त्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थूल नैश्वर्याच्या संकल्पाचे भान होते, ते प्रथम भान होते, त्यालाच कारण असे म्हणतात. हा मोठा चमत्कार आहे. चौथा महाकारण देह आहे असे म्हणणे हे केवळ शब्द मात्र आहे. अशा तऱ्हेचा सिद्धांत सहा शास्त्रांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनी करून ठेवला आहे. रखुमादेवीचे पती व माझे पिता श्री विठ्ठल ते या चारी देहाहून वेगळा अवस्थातीत आहेत अशा तऱ्हेच्या बोधाचे अंजन श्री गुरु निवृत्तीरायांनी पायाळू असे जे मुमुक्षू त्यांच्या डोळ्यात घालून आपल्या निज स्वरूपाचे घर त्यांना दाखविले असे माऊली सांगतात. माऊलीच्या म्हणण्याप्रमाणे भूमिगत ठेवा दिसण्यास पायाळू माणसाच्या डोळ्यात अंजन घालावे लागते. तद्वत श्री गुरूंनी बोधरूपी अंजन घालून हा काय तुझ्या जवळच असलेला तुझा ठेवा आहे असा बोध केल्यानंतर त्याला आत्म्याचे दृढ अपरोक्ष ज्ञान होते. परंतु तो बोधरूप आत्मा त्या शब्दाचा विषय नाही. या परापश्यंती, मध्यमा व वैखरी या चारीही वाणी आत्मस्वरूपाचे विषयी मौन धारण करतात. मग पायाळाची काय कथा? परमात्म सुखाचा संवाद करून जर आपले स्वरूप जाणले तर तो याच देहात विदेही होऊन जाईल. परमात्मा निर्विकल्प असल्यामुळे तो कोणत्याही संकल्पाचा विषय होत नाही, म्हणून कर्तेपणाने उरतच नाही. त्याच्या दृष्टीपुढे कर्ता, कर्म व कर्मफल हे काहीच राहत नसून नैष्कर्म्य स्थिती उरते. या जीवावर श्री गुरुकृपा नसल्यामुळे भ्रमाने ते या जगतरूपी बंधात निष्कारण पडले आहेत. रखुमादेवीचे पती व माझे पिता श्री विठ्ठल त्यांचे ज्ञान नाही हेच एक त्याचे कारण आहे असे माऊली सांगतात.
श्रुतीने सांगितले असून उपनिषदाने अनुवाद केलेले ब्रह्मप्राप्तीचे वर्म आम्हाला चांगल्या रीतीने प्राप्त झाले. सगुण गोविंदाचा अनुभव घेऊन अनुवाद करतो, परंतु शुद्ध ब्रह्माचा अनुवाद करता येत नाही व त्यास दाखविताही येत नाही. असे जरी आहे तरी रूप ब्रह्म गुरुमुखानेच समजून घ्यावे. ते स्वरूपतः अरूप असले तरी सगुण रूपात फार चांगले दिसते. अशी त्याच्या स्वरूपाची अंतखूण आहे. या खुणेचा अनुवाद अनुभवी लोकांना विनंती करून मी सांगत आहे, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. निर्गुणाचा विचार सगुणाच्या ठिकाणी करू लागले असता समा समाधानी करणाने सगुण निर्गुण हे दोन्ही एकच ठरतात. वास्तविक विचार केला असता ते सगुणही नव्हे व निर्गुणही नव्हे. ते दोन्ही धर्म उपाधीच्या भावाभावामुळे आलेले आहेत. गुरुमुखाने श्रवण करून जर उपाधीचा निराश केला तर रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल ते सगुण निर्गुण या दोन्ही धर्मविरहित शुद्ध व सच्चिदानंद रूप आहे असा निश्चय होईल, असे माऊली सांगतात. योगी लोक समाधीला बसले असता त्यांना काही प्रकाश दिसतो, पण तो प्रकाश परमात्म तत्व नाही. जो त्यांनी भाव धरिला तेही परमतत्व नाही. अशा या सोहम मंत्राचा जप करण्याच्या मार्गात तू तुझ्या स्वतःच्या रूपाने नाहीस. बिंब म्हणजे ईश्वर तत्व जे हे ज्या ठिकाणी लय पावते ते तत्व तू पहा. बीजाच्या म्हणजे मूळ स्वरूपाच्या ठिकाणी असलेला सहज प्रकाश म्हणजे ज्ञान आहे, हे तुझे तुलाच माहीत नाही, कारण तो ज्ञानस्वरूप आहे. त्या ठिकाणी द्वैत नाही. दाही दिशेला हिंडणारे मन त्या स्वरूपाच्या ठिकाणी लय पावते. याचेच नाव भगवत दर्शन आहे. अशा तऱ्हेचा पुराण प्रसिद्ध अनादिसिद्ध तत्वमसी महावाक्याचे लक्ष परमात्मा तो श्री गुरु निवृत्तीरायांच्या उपदेशाने मला प्राप्त झाला, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. अलीकडची कड व पलीकडची कड या दोन्हीच्या मध्ये नदीच्या पाण्याचा ओघ असतो. त्या ओघात रात्री खेळ मांडला. सीतादेवीप्रमाणे स्वच्छ जी चांदणी रात्र, तिच्यामध्ये अतिशय आनंद असून ब्रह्मदृष्टीने सर्व गोपाळ खेळ खेळत आहेत. त्यामध्ये असा चमत्कार आहे की तो खेळ खेळत असता त्यातील आनंद ज्ञानवान भक्तच भोगतो. त्या आनंदाचा लाभ कोणालाही वर्णन करता येत नाही. आपण भोगते व तो आनंद भोग्य आहे. अशा द्वैत भावाला भिवून तो ज्ञानवान गडी त्या डावातून पार पडला. श्री गुरु निवृत्तीरायांच्या कृपेने या आनंदाचा मी अनुवाद केला, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ब्रह्माविषयी पाहू गेले असता तेथे द्वैत व अद्वैत किंवा एकत्व अनेकत्व ही भाषा संपते. त्या श्रुती वाक्याप्रमाणे सर्वांचे अधिष्ठान ब्रह्मच ठरते. या संबंधीचा विचार श्री गुरु निवृत्तीरायांच्या कृपेने केला आहे. शून्य उपाधीने हा परमात्मा या जगाचे आदी मूळ आहे. माझे हे बोलणे मीपणा टाकून समजून घ्यावे, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगाच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.